नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये फुलांची आवक त्याचबरोबर बाजारभावामध्ये थोडासा बदल होताना पाहायला होते. मागणी देखील वाढण्याचा परिणाम आपल्याला फुलांच्या दरावरती पाहायला होते. भाजीपाल्यांची आवक स्थिर आहे, परंतु मागणी थोडीफार कमी झाल्यामुळे दरामध्ये देखील आपल्याला थोडीशी घसरण आज पाहायला होते. तर चला तर पाहू की आज भाजीपाला तसेच फळांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला होतात. गुलछडीची क्वालिटी नुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः एकशे पन्नास तर हलक्या मालासाठी ऐंशी ते शंभर रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला होतात. तुकडा गुलाबची क्वालिटी नुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलकी माल ते ऐंशी रुपयापासून देखील दर पाहायला होतात. पासलीची क्वालिटी नुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीचे दर जे आहे आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी चार रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला होतात. गुलाबगड्डीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलाबगड्डीसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. पिंडीची क्वालिटीनुसार दरामध्ये आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी देखील वाढलेली पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पंचवीस ते तीस रुपयापासून देखील पिंडीसाठी दर पाहायला होतोय. स्टेटसची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्टेटससाठी साधारणतः पन्नास तर हलक्या मालासाठी पंचवीस ते तीस रुपयापासून देखील स्टेटसचे दर पाहायला होतात. लाल गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे दोनशे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी एकशे वीस ते एकशे पन्नास रुपयापासून देखील आपल्याला गुलाबसाठी दर पाहायला होतोय. कलर गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः एकशे पन्नास रुपयापासून ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोनशे ऐंशी ते तीनशे रुपयापर्यंत देखील आपल्याला कलर गुलाबसाठी दर पाहायला होतात. मागणी वाढल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ गुलाबासाठी पाहायला होते. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके माल जे ते सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिवळ्या झेंडूसाठी साठ तर लाल झेंडूसाठी पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. तर हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला होतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे चाळीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील दर पाहायला होतात. तर पौर्णिमा शेवंतीचे दर जे आहे ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी पन्नास ते साठ रुपयापासून देखील पौर्णिमा शेवंतीचे दर पाहायला होतात.
आस्ट्रोची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी साठ रुपयापासून देखील आस्ट्रोसाठी दर पाहायला होतोय.
एकशे तीस रुपये, एकशे तीस.
फाफड्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फाफड्यासाठी साधारणतः दर येते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील फाफड्यासाठी दर पाहायला होतोय. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वालगावडीचे दर येते पन्नास, तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील वालगावडीचे दर पाहायला होतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला होते. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः दर येते वीस ते बावीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. पांढऱ्या दिवशी हिरव्या काकडीच्या दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला होते. चांगले माल जिथे वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होता. हलक्या मालासाठी पंधरा ते सोळा रुपयापासून देखील दर पाहायला होते. त्याचबरोबर हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः वीस ते बावीस रुपयापर्यंत, तर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी अठरा ते वीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतोय. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पावट्यासाठी पाहायला होते. हलक्या मालासाठी पन्नास रुपये ते चाळीस रुपयापासून देखील दर पार होतात. तुरीच्या शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पार होते. हलक्या मालासाठी चाळीस रुपयापासून देखील दर पार होते. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः साठ रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील वांग्यांचे दर पार होतात. चंद्रगावाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये एकशे दहा रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी ऐंशी रुपयापासून देखील दर पार होते. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी चाळीस रुपयापासून देखील भेंडीचे दर पार होतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पार होते. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साठ, तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील शिमला मिरचीचे दर पार होतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पार होते. हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील डांगरसाठी दर पार होतात. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील चवळीच्या शेंगाचे दर पार होतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सत्तर पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पार होते. हलक्या मालासाठी चाळीस रुपयापासून देखील दर पार होते. तोंडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तोंडल्यासाठी साधारणतः दर येते साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पार होते. हलक्या मालासाठी चाळीस रुपयापासून देखील दर पार होतात. जळगावची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पार होते. हलके माल जे होते पंचवीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पार होतोय.
काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते चाळीस तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील दर बारा होतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पार होते. हलक्या मालासाठी पंधरा ते सोळा रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पार होते. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तीस तर हलक्या मालासाठी पंधरा ते सोळा रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पार होतात. आल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याचे दर जे ते चाळीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील दर पार होतात. तर कवळ्या तसेच मिडियम क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते तीस ते पस्तीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला मिडियम क्वालिटीमध्ये आल्याचे दर पार होतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीचे दर जे ते साधारणतः पंधरा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील मेथीचे दर पार होतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये कोथिंबीरचे दर जे ते साधारणतः तेरा रुपयापर्यंत आपल्याला गावरान कोथिंबीरचे दर पार होतात. तर विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः चार रुपयापासून ते सात रुपयापर्यंत आपल्याला विलायती कोथिंबीरचे दर पार होतात. तर मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत दर पार होतात. हलक्या मालासाठी बावीस ते पंचवीस रुपयापासून देखील हिरवी मिरचीसाठी दर पार होतात. चिकूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर येते नव्वद ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पार होते. हलके माल येते तीस रुपयापासून देखील चिकूसाठी दर पार होतात. अंजीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये साधारणतः एकशे पन्नास तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील दर पार होतात. चमेली बोरांची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगले माल जे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पार होतात. हलक्या मालासाठी अठरा ते वीस रुपयापासून देखील दर पार होते. त्याचबरोबर उमरान मोरांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत जर हलक्या मालासाठी सात ते आठ रुपयापासून देखील दर पार होतात. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी सोळा ते सतरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पार होते. हलक्या मालासाठी सात ते आठ रुपयापासून देखील पपईसाठी दर पार होते. खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजचे दर जे आहेत साधारणतः तीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पार होतात. गोल्डन सीताफळाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गोल्डन सीताफळाचे दर येतो साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पार होतात. हलक्या मालासाठी दहा ते पंधरा रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पार होतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पार होते. हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पार होतात.
मोसंबीचे क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीचे दर जे आहे साधारणतः तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते दहा ते पंधरा रुपयापासून देखील हलके तसेच लहान साईजमध्ये मोसंबीसाठी दर पाहायला होतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये डाळिंबसाठी दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला होते. चांगले माल जे ते एकशे सत्तर रुपयापर्यंत तर लहान साईजमध्ये साधारणतः दर जे शंभर ते एकशे वीस रुपयापासून देखील डाळिंबसाठी दर पाहायला होतात. पिंक तैवान पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः वीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील दर पाहायला होतात. त्याचबरोबर कलिंगड पेरूसाठी साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील कलिंगड पेरूसाठी दर पाहायला होतात. मार्केटमध्ये लिंबांची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला होते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर होते पंधरा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी सात ते आठ रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. सुटकांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सुटकांसाठी अठरा रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे ते बारा ते चौदा रुपयापासून देखील सुटकांसाठी दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला होते.